नमस्कार. आता रागिणीने खूप मोठं कांड केलेलं असतं. तिने जे काही पैसे आकाशने द्यायला दिलेले असतात पार्टीला, तेच पैसे तिने स्वतःच्याच माणसांकडून चोर म्हणून चोरून घेतलेले असतात आणि काम फत्ते केलेलं असतं. ते पैसे घेऊन तिने यशपालला दिलेलं असतं. आता यशपालला तर त्याचा पहिला हप्ता मिळतो, पण ड्रायव्हर हा पकडला जातो. आता ड्रायव्हरला पोलीस ताब्यात घेतात आणि म्हणतात, हा आत्ता इथे असं खरं नाही बोलणार, ह्याला थर्ड डिग्री दिली ना की हा बरोबर पोपटासारखा बोलेल. तर आता रागिणी ज्या माणसांनी बॅग चोरलेली असते त्याच माणसांच्या गाडीत बॉम्ब लावून त्यांना उडवून देते. आता यशपाल रागिणीला फोन करून म्हणतो, मला तर पहिला हप्ता मिळाला आहे, मी इथून पुढे जेवढे हप्ते मागेन तेवढे मला वेळेतच मिळाले पाहिजेत. आता रागिणी घाबरते, आत्ता तर ह्या पैशांचा प्रश्न मिटला, दुसऱ्या नंतरच्या अजून हप्त्यांचं मी काय करू, हा असा मला किती वेळा ब्लॅकमेल करणार आहे, याचाच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, मी एवढं पैसे देणं याला शक्य नाही आणि देऊ शकत नाही. म्हणून रागिणी आता यशपालला मारण्याचा प्लॅन करते. तर आता पोलीस हे रागिणीला भेटायला येतात हॉस्पिटलला आणि सगळं विचारत असतात. तेव्हा रागिणी म्हणते की ती गाडी ना दोन बाईकवरनं माणसं आली, त्यांनी ती बॅग नेली, पण मला गाडीचा नंबरच दिसला नाही, नंबर प्लेट ब्लँक होती. तेव्हा लगेच रागिणी असं म्हणतात, भूमी म्हणते, म्हणजे सर तुम्हाला कळलं का, हे सगळं प्रीप्लॅन्ड आहे, ही चोरी प्रीप्लॅन्ड आहे, आधीच ठरवून केलेली आहे. तेव्हा आकाश म्हणतो, काय खरंच का? तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, हो हो मिस्टर आकाश, ही चोरी म्हणजे एक प्रीप्लॅन्ड आहे, प्लॅन करून केलेली चोरी आहे. बघा ना, गाडीचा नंबरच नाही आहे, म्हणजेच ठरवून केलेली चोरी आहे. आता जरा रागिणी घाबरते. रागिणी मुद्दा म्हणते, खरंच त्या ज्यांनी बॅग चोरली असेल ना त्यांचं कधीच चांगलं होणार नाही, म्हणजे तळतळाट त्यांना लावणार आहेत. आणि रडायचं ढोंग करते आणि आकाशला म्हणते, आकाश मी तुला बोलले होते ना की तू मला पाठवू नकोस म्हणून बॅग घेऊन, तरी तू ऐकला नाहीस, मलाच पाठवलंस. तेव्हा लगेच भूमी मनात म्हणते, सगळी नाटकं, सगळी नाटकं, फक्त मला एक पुरावा मिळू दे, मग हिची कशी वाट लावते ना तेच बघ. माझा संशय जेवढा मनामध्ये आहे ना तो आता सगळा बळावत चाललेला आहे. नक्कीच हे सगळं बळकट होतोय माझा संशय आता, नक्कीच हे सगळं या रागिणीनेच केलेलं आहे. रागिणी खोटं बोलते आणि करून सरून ती नामोनिराळी राहते. तर इकडे आता ड्रायव्हरला पोलीस खूप मारतात, खूप मारतात. शेवटी आता ड्रायव्हर सत्य ओकतो, कारण ड्रायव्हरला माहीत असतं हे सगळं रागिणीनेच केलेलं आहे. आता ड्रायव्हर सांगतो, यामागे दुसरा तिसरा कोणी नसून रागिणी पटवर्धनच आहे. रागिणी पटवर्धननेच काही माणसं करून चोरी करून घेतली होती, तिच्याच माणसांना आमच्या गाडीवर हल्ला करायला सांगितला आणि ते पैसे चोरायला सांगितले. आता ते ऐकून ACP Gaikwad आणि बाकी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता ACP Gaikwad लगेच फोन करून भूमीला सांगतात आणि भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा लगेच भूमी म्हणते, ACP Gaikwad sir, आपल्याला मोठा पुरावा मिळाला आहे, आता या रागिणीची वरात काढूया आपण जेलमध्ये, चला तिला उचलायला चला. तेव्हा ACP Gaikwad म्हणतात, मॅडम आलोच मी, माझी टीम घेऊन तैनात होतो तिथे, आलोच मी. आणि पुराव्यानिशी तिला तिथून पकडून घेऊन जातो. आता शेवटी भूमी आणि ACP गायकवाडांना मोठा रागिणी विरोधात पुरावा सापडलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.